सध्या पाऊस सुरू आहे. अनेकदा साप कधी घरात, कधी दुचाकीत किंवा कधी आणखी कुठे शिरल्याच्या बातम्या आपण पाहिल्या असतील. पण आजची बातमी वेगळी आहे, कारण साप हा चक्क टीव्हीमध्ये शिरलाय. आधी कुणाचा विश्वास बसेना, पण टीव्ही खोलताच त्यातून साप बाहेर पडला. पाहूयात.
बापरे बाप, टीव्हीत साप! टीव्ही सुरू करता सर्पलीला. साप बघून घरच्यांची घाबरगुंडी. तुम्ही टीव्हीवर अनेक कार्यक्रमांमध्ये साप पाहिला असेल, मात्र टीव्हीतून साप बाहेर पडला तर? छे, असं कुठे घडतंय होय? तर हो, असं घडलंय परभणीतल्या गव्हाणे चौकात. दुपारची वेळ, थोडा विरंगुळा म्हणून शेवंताबाईंनी मालिका पाहायला टीव्ही लावला. टीव्हीवर मालिका सुरू असताना टीव्हीतल्या हिरव्यागार झाडावर एक साप चढण्याचा प्रयत्न करताना त्यांना दिसला. त्यांनी लगेच नातीला हा प्रकार सांगितला. ती आली, तिने लगेच चॅनल बदललं, पण साप काही जाईना. त्याच्या हालचालीमुळे दोघी पुरत्या घाबरल्या. आजींनी लगेच नातवाला फोन केला आणि घडला प्रकार सांगितला. आजीला कमी दिसतं म्हणून तिला भास झाला असावा असं वाटल्यामुळे नातू निश्चिंत होता.
मी बघू लागली, असं सिरियल बघते मी, बघू लागले तर ते काय झालं, मला साप दिसला त्याच्यात, असं चढू लागला, चढू लागला. तर मी म्हणले की बघितलं, पुन्हा दुसरं चॅनल बदललं, बघितलं तर त्याच्यात पण म्हणले. मग पोरीला बोलले मी, नातीला, माझ्या नातीला म्हणले, ये बरोबर बाई, काय आहे की बघ बघ. ते म्हणले, मग साप आहे म्हणले. मग मी शेजाऱ्याला सांगितलं, रमेश होता इथं बसलेले, पुन्हा आमच्या शेजारी येऊन बघितलं. बघितलं तर ते म्हणले, सळे हे साप आहे. मी म्हणले, सापच आहे म्हणले, मी बघायले ना, किती वेळ झालं बघायले म्हणले मी.
शेवंताबाईंचा मुलगा मारुती आणि नातू राजेश दुभाकर घरी पोहोचले. राजेश इलेक्ट्रिशियन होता. त्यानं लगेच टीव्ही खोलायला सुरुवात केली. टीव्हीचा प्रत्येक पार्ट काढण्यासाठी त्याला 40 मिनिटं लागली. तोवर या टीव्हीत साप कसा जाईल असं सगळे म्हणत होते. आजीबाई मात्र टीव्हीमध्ये साप आहे आणि आपण साप पाहिला यावरच ठाम होत्या. पण टीव्ही पूर्ण खोलताच त्यांना त्यामध्ये साप दिसला आणि सर्वांचा जीव भांड्यात पडला.
एक आजीला दिसत नाही, त्याच्यानं चष्मा लावलेला असतं. मला वाटलं असं की बा उगं म्हणत असताना सिलेरमध्ये असून कोण्या व्हिडिओमध्ये साप, त्याच्यानं मी विश्वास केला नाही. मग रमेश काकाचा फोन आला मला, घरी ये साप आहे म्हणून टीव्हीमध्ये. मी आलो, पाहिला, मग सर्व तितक्यात आले ते पकडणारे. तर मग त्यांनी सांगितलं की बा आहे साप. म्हणजे नसन. मग बाहेर आणला, टीव्ही खोलला, आम्ही पाहिलं. सुरुवातीला दिसून गेला, पण तो साप एकदम खाली जाऊन थांबला होता बॅक कव्हरच्या. मग काढला आम्ही साप बाहेर.
एव्हाना सर्पमित्र रणजित कारेगावकर तिथे पोहोचले आणि ते सुद्धा अवाक झाले, कारण ते कवड्या जातीच्या सापाचं पिल्लू होतं.
दुपारी 1 वाजता मला रमेश थोरात आमचे मित्र आहेत त्यांचा फोन आला की आमच्या पाहुण्याकडं टीव्हीमध्ये साप आहे. मी सर टीव्हीमध्ये साप असू शकत नाही, तो टीव्हीमध्ये आहे. मग त्यातून त्यांना म्हणलं सर एक व्हिडिओ असा तर पाठवा, नंतर म्हणजे पक्क करा की टीव्हीमध्येच आहे का त्या सिरियलमध्ये आहे. मग सरांनी काय केलं, त्या दिदीने व्हिडिओ केला, तो व्हिडिओ मला पाठवला. मी सुरुवातीला हसलो, म्हणलं असू शकत नाही. मग आम्ही तिथे गेलो प्रत्यक्ष, टीव्ही खोलला आणि टीव्ही बराच वेळ अर्धा तास लागला की टीव्ही खोलण्यासाठी. नंतर टीव्हीतून तो साप निघाला आणि खरंच तो साप मळ्यात वळवळत होता आणि सुरक्षित एका कोपऱ्यात जाऊन बसला होता.
साप निघाला, पण अशा फ्लॅट टीव्हीमध्ये तो शिरला कसा हे मात्र कोडच आहे. गजानन देशमुख, Zee 24 Taas, Parbhani.